भाजप जरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेवर असेल तरी जिल्ह्यामध्ये मात्र त्यांना आठीच्या आठी नगरपालिकेमध्ये सत्तेसाठी फार मोठा संघर्ष करावा लागेल अशी परिस्थिती आहे. विशाल पाटलांना खासदारकीच्या वेळेला सुहास बाबर यांनी अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे तिथं या दोघांचा छुपा पाठिंबा तिथं सुहास बाबर नाही, त्यामुळं यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन करायचं असं सुहास बाबर यांनी ठरवलेलं आहे. आणि यावेळेला जयंत पाटलांना टक्कर देण्यासाठी महायुतीनं चांगलीच एकी दाखवलेली आहे तिथं, म्हणजे निशिकांत पाटील असतील किंवा सम्राट महाडिक महाडिक राहुल महाडिक असतील आणि शिवसेनेचे आनंदराव पवार जिल्हा प्रमुख, या ठिकाणी बोर्ड बांधले. विट्याप्रमाणे जयंत पाटील सुद्धा ईश्वरपूरमध्ये सत्ता मिळवण्याच्या दृष्टीने किंवा परिवर्तन करण्याच्या दृष्टीने पावलं पडतात आणि मोठ्या ताकदीनं ते इलेक्शन उतरतात. बाहेर कुठल्याच ठिकाणी जयंत पाटील प्रचाराला जात नाहीत. इस्लामपूर आणि आष्टा या दोनच नगरपालिका त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेल्या आहेत. गोपीचंद पडळकर आणि जे अमरसिंग देशमुख, ज्या अमरसिंग देशमुखांना अक्षरशः व्यासपीठावरून शिव्या दिल्या गोपीचंद पडळकरनी, तर तेच अमरसिंग देशमुख त्यांच्यावर मांडीला मांडी लावून बसले. त्यामुळे ते नेमकं मराठा समाजाला किती रुजतंय आणि आटपाडीमध्ये नेमकं काय होतं हे बघायला लागेल. कुणी असलं तरी आबा काकांच्या गटामध्ये एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढायच्या अशी परिस्थिती होती, पण यावेळेला मात्र प्रथमच आबा काका शिवाय आणखी दोन तीन पॅनल तिथं उभारलेले आहेत. त्यामुळं निवडणूक ही बहुरंगी तासगावमध्ये झालेली आहे. एक मात्र निखिल, मी पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना सांगतो की आता जे गणित आहे ते त्यातलं गणित हे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या याच्यामध्ये राहणार नाही. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच उलथापलथी या आगामी पंधरा दिवसात होतील अशी परिस्थिती आहे.
नमस्कार, मी निखिल, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. राज्यभरात सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यानिमित्तानंच आपण विविध जिल्ह्यांमधल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांचा आढावा घेतोय. हायपर लोकलच्या या भागामध्ये आपण सांगली जिल्ह्याबद्दल चर्चा करणार आहोत, जिथं आठ नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. प्रत्येक पक्षाची तिथे कशी स्थिती आहे, कुठल्या लढती आहेत, त्या लक्षवेधी होत आहेत, या सगळ्यांबद्दल आपल्याला बोलायचं आहे. विविध म्हणजे उपमुख्यमंत्री असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत, सर्वजण तिकडे जाऊन प्रचार देखील करतायत, या सगळ्यांबद्दल देखील चर्चा करायची आहे. म्हणजे एकंदरीतच सांगलीच्या जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल चर्चा करायची आहे आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भानेच आहे. सध्याचं जिल्ह्यातलं वातावरण कसं आहे? दोन तारखेला मतदान आहे आणि तीन तारखेला निकाल लागणार आहे. सध्याची जिल्ह्यातली परिस्थिती कशी आहे?
सध्या सांगली जिल्ह्यामध्ये आठ नगरपालिका म्हणजे सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. म्हणजे एक शिराळा आणि आटपाडी या दोन नगरपंचायती आणि सहा नगर नगरपालिका अशी निवडणूक आहे. तर याच्यामध्ये मागच्या वेळचं गणित आणि ह्या वेळचं गणित याच्यामध्ये एकशे ऐंशी डिग्रीचा फरक झालेला आहे. म्हणजे याच्यामध्ये जे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादीत होते, वेगळ्या पक्षात होते, ते आता भाजपमध्ये आलेले आहेत. भाजपमध्ये संजय काका होते, त्यांनी आता स्वतःची आघाडी काढलेली आहे. आणि जे राष्ट्रवादीत होते म्हणजे शरद पवार गटात, त्यांनी स्वतःचं पक्षचिन्ह सोडून काही ठिकाणी ते घड्याळ चिन्हावर लढतायत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सगळीच गणितं बदललेली आहेत आणि याच्यामध्ये भाजपला या वेळेला म्हणजे भाजप जरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेवर असेल तरी जिल्ह्यामध्ये मात्र त्यांना आठीच्या आठी नगरपालिकेमध्ये सत्तेसाठी फार मोठा संघर्ष करावा लागेल अशी परिस्थिती आहे आणि एका दुसऱ्याच ठिकाणी भाजपला यश मिळेल अशी परिस्थिती आहे. इतर ठिकाणी स्थानिक आघाडी असेल किंवा विरोधी पार्टीचे लोक असतील किंवा शिंदे गटाचे याचं प्राबल्य आहे. त्यामुळे भाजपला म्हणजे अगदी जरी भाजपची ताकद प्रचंड असेल आणि भाजपचं जरी संख्याबळ खूप चांगलं असेल तरी भाजपला या आठीच्या आठी नगरपालिकांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी खूप कसरत करावी लागेल आणि फार कमी यश त्यांना या वेळेला पदरात पडेल अशी सध्या सध्याची स्थिती आहे.
सर, आपण एकंदरीत राजकीय वातावरण जिल्ह्याचं सांगितलंच आहे, पण आपण थोड्याशा विशेष करून काही नगर परिषदांबाबत चर्चा करू जिथे लक्षवेधी लढती आहेत असं समजलं जात आहे. काही ठिकाणी सत्ताधारी एकमेकांच्या विरोधात लढतायत, काही ठिकाणी विरोधक एकमेकांच्या विरोधात लढतायत, याबद्दलही बोलूया. मला वाटतं सुरुवात आपण विटा नगर परिषदेपासून करूया. तिथे नक्की काय स्थिती आहे? आमदार सुहास बाबर आहेत, त्यांच्या विरोधात विधानसभा लढलेले वैभव पाटील यांचा गट आहे. अनेक वर्षांपासून तिथे वैभव पाटील आणि गटाची सत्ता आहे असं सांगितलं जातं. त्याबद्दल थोडंसं सखोल सांगा.
Vita नगरपालिकेमध्ये गेली पन्नासहून अधिक वर्ष ही हनुमंतराव पाटील, सदाशिव पाटील आणि वैभव पाटील या तिघांची सत्ता, म्हणजे आता वैभव पाटलांची सत्ता आहे आणि तिथं सत्ता परिवर्तन करण्यामध्ये यश आलेलं नाही. म्हणजे विरोधी पार्टीचे अनेक लोक होऊन गेले, म्हणजे अनिल बाबर यांनी सुद्धा खूप प्रयत्न केला आणि आता सुहास बाबर आमदार आहेत तिथं ते प्रयत्न करतात. पण यावेळची एक गोष्ट अशी आहे की म्हणजे ज्या भाजपनं शिवसेनेच्या आमदारांच्या विरोधात पक्षप्रवेश जाल सुरू केलं त्या पद्धतीनं जे वैभव पाटील हे शरद पवार गटाकडून आमदारकीला निवडणूक लढवली होती त्यांना प्रवेश देऊन भाजपमध्ये घेतलेला आहे आणि तिथं गोपीचंद पडळकर, वैभव पाटील अशा प्रकारची एक ताकद उभारून तिथं पुन्हा भाजपचं मध्ये म्हणजे भाजपचं कमळ पहिल्यांदाच तिथं फुलवायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण यावेळेला गंमत अशी आहे की प्रथमच नगरपालिका क्षेत्रामध्ये म्हणजे मागच्या वेळेला वैभव पाटील असतील किंवा त्याच्या मागचे सदाशिव पाटील असतील यांना पूर्वी सुद्धा विट्यामध्ये लीड मिळत होतं, पण यावेळेला मात्र जवळजवळ साडेचार ते पाच हजारचं लीड हे सुहास बाबर यांना विटा शहरामध्ये मिळाले, त्यामुळे त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे भाजपचे तिथे मूळचे अनिल म बाबर म्हणून होते की जे भाजपच्या अनेक वर्ष निष्ठावान कार्यकर्ते होते, तर त्यांना अचानकपणे डावलं डावलण्यात आल्याची एक चर्चा होती आणि त्यांनी थेट वैभव पाटील आणि सदाशिव पाटील यांच्यावर विश्वासघाताचा आणि फसवणुकीचा आरोप केला. त्यामुळे तिथला सुद्धा स्थानिक जो भाजप गट आहे तो नाराज आहे. आणि तिथं विशेष म्हणजे निखिल असं झालेलं आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटानं तिथं सुहास बाबर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि तिथं विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांचाही छुपा पाठिंबा हा सुहास बाबर नाही, कारण आपल्याला आठवत असेल की त्यावेळेला विशाल पाटलांना खासदारकीच्या वेळेला सुहास बाबर यांनी अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे तिथं या दोघांचा छुपा पाठिंबा तिथं सुहास बाबर नाही. त्यामुळं या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता परिवर्तन करायचं असं सुहास बाबर यांनी ठरवलेलं आहे. आणि आज तिथं एकनाथ शिंदेची सभा सुद्धा त्या ठिकाणी आहे. अतिशय मोठी ताकद झोकून तिथं त्यांनी दिलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये घराणेशाहीच्या सत्तेतून आणि दहशतीतून मुक्त करायचं विटा शहराला, कारण पन्नास वर्ष सत्ता आहे. तिथं पाण्याचा प्रश्न निखिल एक मोठा आहे. तिथं पाण्याचा प्रश्न, पाणी योजना मंजूर झालेली आहे, पण पाण्याचा प्रश्न तिथं गंभीर आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न तिथं गंभीर आहे. परत भाजी मार्केट तिथं नाही, रस्त्यावर भाजी मार्केट, असे प्रश्न आहेत तिथं. त्यामुळे यावेळेला सत्ता परिवर्तनाच्या दृष्टीनं सुहास बाबर यांनी मोठं तिथे केले. पंकज दबडे आहे तिथं, राष्ट्रवादीचं पॅनेल पण उभं आहे शरद पवार, अजित पवार गटाचं, पण त्यांची ताकद मर्यादित आहे. निखिल.
सर, सांगली जिल्ह्यामध्ये मला वाटतं विट्या एवढीच चुरशीची आणि चांगली लढत जी सांगितली जाते याच्यानंतरची, ती म्हणजे जयंत पाटलांचं जे उरण ईश्वरपूर नगरपालिका आहे तिथे देखील लढत मजबूत असल्याचं सांगितलं जाते. त्या लढतीबद्दल थोडंसं सांगा, नक्की काय चित्र आहे सध्या तिथे?
उरुण ईश्वरपूर नगरपालिका ही सातत्यानं म्हणजे पूर्वी जयंत पाटलांच्याकडे होती, पण नंतर मागच्या वर्षी मात्र तिथं निशिकांत पाटील यांनी आघाडी करून तिथं बाजी मारली आणि थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून तिथं बाजी मारल्यानंतर म्हणजे सगळे गट एकत्र आले. पण निःशर्त बहुमत हे खालच्या सभागृहात म्हणजे सदस्य हे जास्त निवडून जयंत पाटलांचे आले होते, त्यामुळे तिथं फार तारेची कसरत होऊन पाच वर्ष कारभार चालला आणि त्यावेळेला सत्ता पण अडीच वर्ष एकदा उद्धव ठाकरेंची आणि त्यावेळी जयंत पाटील पालकमंत्री पण होते आणि नंतर मात्र देवेंद्र फडणवीस सत्ता असा प्रकार झाला, त्यामुळे तिथं गोंधळ झाला. पण यावेळेला जयंत पाटलांना टक्कर देण्यासाठी महायुतीनं अं, चांगलीच एकी दाखवलेली आहे तिथं, म्हणजे निशिकांत पाटील असतील किंवा सम्राट महाडिक महाडिक राहुल महाडिक असतील आणि शिवसेनेचे आनंदराव पवार जिल्हा प्रमुख, या तिघांनी बोर्ड बांधले. पण जयंत पाटलांनी तुतारी चिन्हावर ही निवडणूक लढवली, पण जयंत पाटलांनी अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक केली आणि आनंदराव मलगुडेसारखा तगडा तिथं चेहरा त्यांच्या वतीनं उभा आहे आणि अतिशय पहिल्यांदा त्यांनी उमेदवारी जाहीर केली. महायुतीनं मात्र विश्वनाथ डांगे, अण्णा डांगेचे सुपुत्र, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पण तिथे एक गोष्ट अशी आहे की जयंत पाटील यांच्या यांच्याबद्दल जे गोपीचंद पडळकर यांनी वक्तव्य केलेलं होतं की म्हणजे राजाराम बापू पाटील आणि कुसुमताई पाटलांबद्दल, तर त्यामुळे एक संतापाची लाट वाळवे तालुक्यामध्ये उसळलेली आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामुळे सांगलीत एक मोर्चा मोर्चा पण निघाला होता. त्यामुळं इस्लामपूर आणि वाळवे तालुक्यामध्ये जयंत पाटलांच्या बद्दल एक सहानुभूती आहे लोकांच्या मध्ये आणि भाजपबद्दल थोडंसं वातावरण कलुषित आहे. आणि या घटनेबद्दल चिमण डांगे असतील, अण्णा डांगे असतील किंवा विश्वनाथ डांगे असतील, यांनी काहीच बोलले नाही की आपल्या वाळवा तालुक्याच्या सुपुत्राचा असा अपमान झाला म्हणून, त्यामुळं तिथं तो एक प्रश्न आहे. आणि तिथला जो ड्रेनेज योजना, पाणी योजना, तिथल्या वाहतुकीचा प्रश्न, या सगळ्या प्रश्न. आणि जयंत पाटलांनी तिथं असं केलेलं आहे की नऊ वर्षाचा पंचनामा तिथं पुस्तिका काढलेली आहे, मोठं कॅम्पेनिंग केलेलं आहे गुंडगिरीबद्दल आणि तिथल्या उमेदवारांबद्दल काही तिथं सगळं चर्चा आहे, त्याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे जयंत पाटलांनी अतिशय लवकर तिथं प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा भाजपची तिथं म्हणजे भाजप राज्यात सत्ता असली तर तिथं भाजपला पुन्हा सत्ता टिकवणं हे मोठं आव्हान आहे. पण परिवर्तनासाठी तिथं सुद्धा म्हणजे विट्याप्रमाणे जयंत पाटील सुद्धा ईश्वरपूरमध्ये सत्ता मिळवण्याच्या दृष्टीने किंवा परिवर्तन करण्याच्या दृष्टीने पावलं पडतात आणि मोठ्या ताकदीनं ते इलेक्शन उतरतात. बाहेर कुठल्याच ठिकाणी जयंत पाटील प्रचाराला जात नाहीत. इस्लामपूर आणि आष्टा या दोनच नगरपालिका त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेल्या आहेत. म्हणजे मी तर निखिल आणखी एक थोडं इंटरप्ट करून सांगतो की भाजपला रोखण्यासाठी जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील किंवा सुहास बाबर असतील जे शिवसेनेचे, यांनी अतिशय एक व्यवस्थित रणनीती केलेली होती की शिराळा नगर पंचायत असेल, वाळवा, इस्लामपूर असेल आणि आष्टा असेल, या तीन नगर नगरपालिका जयंत पाटील पाहतील. त्यामुळे जत आणि पलूस नगरपालिका विश्वजित कदम पाहतील, आटपाडी आणि विटा नगरपालिका या सुहास बाबर पाहतील आणि तासगाव नगरपालिका संजय काका पाटील पाहतील, की जेणेकरून भाजपला आपण शिरकाव करून द्यायचं नाही. अशा प्रकारची रणनीती एक महिन्यापूर्वी अतिशय गोपनीय पद्धतीने ठरलेली होती आणि त्या पद्धतीने कामकाज सांगितलं होतं की भाजपचा शिरकाव होऊ नये यासाठी. त्यामुळे तुम्ही पाहत असाल तर ईश्वरपूर आष्टा सोडून जयंत पाटील कुठे जात नाही आहेत. शिराळ्याचे नेते शिराळ्यात आहेत, विश्वजित कदम हे जत आणि पलूस शिवाय दुसरीकडे कुठे जात नाही आहेत, सुहास बाबर हे आटपाडी आणि विटा ठिकाणी ठाण मांडून आहेत आणि संजय काका तासगावमध्ये ठाण मांडून. तर भाजपला शिरकाव करून द्यायचा नाही अशा प्रकारची रणनीती या सगळ्यांची आहे आणि त्या पद्धतीनं आठी ठिकाणी काम सुरू आहे. निखिल,
सर, आपल्या बोलण्यामध्ये आता जयंत पाटील त्याच्यासोबतच गोपीचंद पडळकर आमदार यांचा देखील उल्लेख झाला. मला त्यांच्या देखील नगर परिषदेबद्दल चर्चा करायची आहे. जतमध्ये त्यांचे उमेदवार उभे आहेत, त्यासोबतच आटपाडीमध्ये सुद्धा नगरपंचायतीमध्ये त्यांनी उमेदवार उभा केलेला आहे. या ठिकाणी कशी स्थिती आहे, तिथे भाजपची लढाई कोणासोबत आहे, कशी तिथे एकंदरीत चित्र आहे सध्याचं?
आटपाडीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे शिवसेनेचं पॅनल तिथं आहे, म्हणजे तिथं सुहास बाबर यांचं पॅनल तिथं तानाजी पाटील म्हणून आहेत जिल्हा बँकेचे संचालक, त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनल तिथं लढतंय. पण आटपाडीमध्ये एक तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणून राजेंद्र अण्णा देशमुख आणि भरत पाटील यांनी तयारी केली, त्यामुळे तिसऱ्या आघाडी, त्यामुळे तिथं कदाचित मतविभागण्याचा फायदा भाजपला होतोय का हे पाहावं लागेल. पण तरी सुद्धा तिथं शिवसेनेनं ताकद मोठी झोकलेली आहे आटपाडीमध्ये. तिथं गोपीचंद पडळकर आणि जे अमरसिंग देशमुख, ज्या अमरसिंग देशमुखांना अक्षरशः व्यासपीठावरून शिव्या दिल्या गोपीचंद पडळकरांनी, तर तेच अमरसिंग देशमुख त्यांच्यावर मांडीला मांडीला बसले. त्यामुळे ते नेमकं मराठा समाजाला किती रुजतंय आणि आटपाडीमध्ये नेमकं काय होतं हे बघायला लागेल. आणि पहिल्यांदाच तिथं राजेंद्र देशमुख आणि अमरसिंग देशमुख या देशमुख बंधूंमध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळे एक जण तीर्थक्षेत्र आघाडी आणि दुसरा याच्यामध्ये याची चर्चा आहे. तर ती सुद्धा लढत अतिशय चुरशीची होईल अशी आटपाडीत वाटते. जतमध्ये गोपीचंद पडळकर आता आमदार आहेत आणि जतमध्ये तिथं त्यांनी ताकदीने निवडणूक लढवतात ते आमदार असल्यामुळं तिथं रवींद्र आळली म्हणून डॉक्टर आहेत, त्यांचं मोठं हॉस्पिटल आहे सांगलीमध्ये, सिनर्जी हॉस्पिटल, ते सुद्धा डॉक्टरांचं आहे, ते अतिशय निष्णात डॉक्टर आहेत. तर तर ते तिथं लढतात आणि काँग्रेसकडून सुजय नाना शिंदे यांना उमेदवारी दिले की जे आता सांगली बाजार समितीचे सभापती आहेत. सांगली कवठे महांकाळ आणि म्हणजे मिरज कवठे महांकाळ यांचं जे तीन तालुक्याची मिळून जी बाजार समिती त्याचे अध्यक्ष आहेत त्यांचे उमेदवार आहे. आणि सुरेश शिंदे म्हणून जे तिथलं स्थानिक नेतृत्व आहे की जे नेतृत्व जयंत पाटलांच्याकडे होतं, पूर्वी काँग्रेसकडे होतं, ते आज तिथं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून म्हणजे माजी आमदार विलासराव जगताप आणि सुरेश शिंदे दोघांचं पॅनेल तिथं अजित पवारांच्या चिन्हावर, घड्याळ चिन्हावर तिथं लढतंय. म्हणजे मी मागाशी म्हणलो की शिराळ्यामध्ये आणि जतमध्ये जे शरद पवार गटाचे लोक आहेत ते घड्याळ चिन्हावर लढतात, तर जतमध्ये तसंच होतंय. त्याच्यामध्ये सुजयनाना शिंदे हे तगडी त्यांची उमेदवारी आहे, डॉक्टर रवींद्र आळणी. गोपीचंद पडळकरांनी तिथं विकासाचा अजेंडा एक ब्लू प्रिंट जाहीर केलेली आहे. तिथं एक चारशे कोटीचा आम्ही प्राणी संग्रहालय असं करतो म्हणून सांगितलं, पण तिची खिल्ली काँग्रेसनं उडवलेली आहे. तिथं अर्थात एक गोष्ट आहे की तिथं मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज असं मतदान आहे. तिथं जर जातीवर आणि धर्मावर जर मतदान झालं तर त्याचा फायदा रवींद्र आर्लेंना होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. गोपीचंद पडळकरांचं एक तिथं वलय आहे आणि मुख्यमंत्र्यांची ताकद त्यांच्या मागं आहे. पण मात्र जर मराठा समाज वेगळ्या पद्धतीने गेला आणि डॉक्टर रवींद्र आळणी हे किती उपलब्ध होतात, म्हणजे ते निष्णात डॉक्टर आहेत, त्यांचं हॉस्पिटल आहे, त्यामुळे ते रस्ते, गटारी, पाण्याच्या प्रश्नासाठी लोकांना अवेलेबल होतील का, असा प्रश्न काँग्रेसकडून उपस्थित केला जातोय की हे डॉक्टर कधी भेटणार तुम्हाला, म्हणजे उद्या गटारीचा समजा कचऱ्याचा प्रश्न आला, गटारीचा प्रश्न आला, आरोग्याचा प्रश्न आला तर ते डॉक्टर कधी भेटणार तुम्हाला आणि त्यांची अवेलेबिलिटी आहे का, त्यामुळे अशा प्रकारचं डॉक्टर निवडून तुम्ही काय करणार, परत ते आपल्याला भेटणार आहेत का, तर अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुजयनाना शिंदे आणि विक्रम सावंत तिथे काँग्रेसचे माजी आमदार यांचं चालू आहे. विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोघांनी सुद्धा तिथं जोरदार प्रचार तिथं जतमध्ये सुरू केलेला आहे. त्यामुळे तिथं अतिशय तुल्यबळ लढत भाजप आणि याच्यामध्ये होईल. पण जात न्याय मतदान नेमकं काय होतंय बघायला पाहिजे. इथंच फक्त म्हणजे विटा काही आणि काही प्रमाणात जत इथंच भाजपला सध्या थोडी आशा दिसते अशी परिस्थितीमध्ये. निखिल,
सर, आपल्या बोलण्यामध्ये विश्वजित कदमांचा उल्लेख झाला, त्यांच्या नगर परिषदेमध्ये सुद्धा निवडणूक लागली आहे. तिथे नक्की काय स्थिती आहे, तिथली निवडणूक कशी आहे सध्या ते?
पलूस नाही, पलूस नगरपालिकेवर सत्ता विश्वजित कदमांचीच होती मागच्या वेळेला, प्रशासक नेमण्याच्या अगोदर त्यांची सत्ता होती, त्यामुळे त्यांची सत्ता कायम ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतायत. तर तिथं एक गंमत अशी झाली की तिथं निलेश येसुगडे म्हणून राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे त्यांची मातोश्री ज्योत्स्ना काकी येसुगडे या नगराध्यक्ष पदासाठी उभा आहेत आणि तिथं भाजपनं स्वतंत्र पॅनल टाकलेलं आहे. म्हणजे पृथ्वीराज देशमुखांनी ज्या पृथ्वीराज देशमुखांच्यावर संजय काकांचं काम केलं नाही, भाजपचं काम केलं नाही, असे त्यांची क्लिप व्हायरल झाली, तेच पृथ्वीराज देशमुख आज भाजपच्या स्वतंत्र पॅनलसाठी उमेदवारी मागून तिथं भाजपसाठी मतं मागताना असं एक चित्र त्याच्यामध्ये आहे. पण तिथं अशी परिस्थिती आहे की त्या भाजपच्या पॅनल बरोबर त्यांचे जे बंधू आहेत की जे तिथलं विधानसभेची निवडणूक लढलेले होते संग्राम देशमुख, तर ते खरोखरच भाजप बरोबर आहेत का हा संशोधन विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. त्यांचा छुपा पाठिंबा हा निलेश येसुगडे यांच्या पॅनेलला दिसतोय अशी परिस्थिती आहे. शरद लाड तिथं आता भाजपमध्ये गेलेले आहेत की जे क्रांती कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांना पदवीधरचं तिकीट हे चंद्रकांत दादांनी जाहीर केले, तर ते सुद्धा तिथं भाजपच्या पॅनलवर आहेत, पण त्यांचा पाठिंबा सुद्धा ऐसोगडेंना आहे काय अशी परिस्थिती आहे. म्हणजे तिथं पृथ्वीराज देशमुख हे एकटे लढतायत, कारण तिथं आहे तिथं आता सोनाली नलवडे म्हणून त्यांच्या भाजपकडून उमेदवार आहेत आणि विश्वजित कदमांच्याकडे सत्ता राखण्यासाठी त्यांनी संजीवनी पुदाले म्हणजे तिथलं पुदाले घराणं जे आहे पलूस त्यांना उमेदवारी दिली आणि विश्वजित कदमांनी तिथं जवळजवळ नव्वद कोटीचं काम केलेलं आहे पाच वर्षामध्ये आणि तिथं पाणी योजनेचं काम एक त्यांच्या दृष्टीने महत्वाची जमेची बाजू आहे. आणि आमदार म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे तिथल्या ज्या भारती परिवारांनी सगळ्या नोकऱ्या काही दिलेल्या आहेत आणि काही ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. तर आणि कोरोना काळात सुद्धा तिथं पलूसमध्ये एक लोकांना खूप मदत होण्यासारखं काम त्यांनी केले. तर ह्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. पण तिरंगी लढतीचा नेमका फायदा काँग्रेसला होतोय का हे पाहायला लागेल. आणि काँग्रेसनं तिथं कंबर कसलेली आहे, म्हणजे तिथं विशाल पाटलांच्या सभा झालेल्या आहेत, तिथं त्यानंतर विश्वजित कदमांनी तिथं जोरदार तळ ठोकून तिथं विश्वजित कदम जत आणि पलूसमध्ये खास करून पलूसमध्ये तळ ठोकून आहेत. महेंद्र आप्पा लाड काँग्रेसचे आहेत, तिथं ऋषिकेश लाड आहेत. तर हे सगळे कदम परिवारातले सगळे लोक आहेत तिथं सगळे तळ ठोकून आहेत, त्यामुळे ते सत्ता कायम राखण्यासाठी प्रयत्न आहेत. आणि अजितदादा गटाच्या प्रदेशाध्यक्ष पण नुकतीच सभा झाली तिथं. पण तिरंगी लढतीत नेमकं काय होईल किंवा सत्ता राखण्यात विश्वजित कदमांना यश मिळते का ते पाहावं लागेल, अशी परिस्थिती आहे. निखिल,
सर, मला वाटतं सांगली जिल्ह्यातली अजून एक महत्वाची आणि लक्षवेधी लढत आहे ती तासगावची. तिथे संजय काका पाटील जे माजी खासदार आहेत त्यांनी स्वतःची एक वेगळी आघाडी तयार करून निवडणूक लढतायत. त्यासोबतच इतरही सगळे पक्षा त्यांनी त्यांचे नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदासाठीचं पॅनल उभं केलेलं आहे. तिथली लढत कशी आहे, काय सध्याचं चित्र दिसतंय?
तासगाव नगरपालिकेमध्ये पूर्वी आबा आणि काका असं म्हणजे आर आर आबा पाट आर आर आबा पाटील आणि संजय काका पाटील असे दोघांच्या पारंपरिक लढती व्हायच्या. त्यामुळे आबा काका कुठल्याही पक्षात असेल म्हणजे राष्ट्रवादी किंवा आणि भाजप या पक्षामध्ये, म्हणजे पूर्वी म्हणजे आता जे अजित पवारांची घड्याळ होतं ते आता तिथं वेगळी पॅनेल तिथं उभारत तासगावमध्ये. तर कुणी असलं तरी आबा काकांच्या गटामध्ये एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढायच्या अशी परिस्थिती होती. पण यावेळेला मात्र प्रथमच आबा काका शिवाय आणखी दोन तीन पॅनेल तिथं उभारलेले आहेत, त्यामुळं निवडणूक ही बहुरंगी तासगावमध्ये झालेली आहे. आता कवठेमहांकाळ तासगाव हा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील जरी असले तरी कवठेमहांकाळची नगरपालिका ही संजय काकांच्याकडे आहे आणि तासगाव नगरपालिका ही संजय काकांच्याकडेच मागच्या वेळी होती. आणि ज्या वेळेला दोन पूर्वी लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून आले ते पण संजय काकांचे निवडून आले, म्हणजे गुलाबराव पाटील होते आणि सावंत म्हणून मागच्या वेळेचे, दोन्ही नगराध्यक्ष काकांनी निवडून आले. त्यामुळे संजय काकांनी यावेळेला स्वाभिमानी आघाडी करून निवडणूक लढवलेली आहे आणि रोहित पाटलांचं पॅनल तिथं शरद पवारांचं राष्ट्रवादी पॅनल उभं आहे. पण त्याच्यामध्ये गंमत अशी झालेली आहे की जे आर आर पाटलांचे निष्ठावान कार्यकर्ते होते की जे ज्यांनी मागची एक लोक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडणूक लढवली, त्यांच्या पत्नींनी या वेळेला त्या अजय पाटील यांनी अजित पवार राष्ट्रवादी प्रवेश करून बंडखोरी केल्यासारखं त्यांनी त्यांच्याकडे उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळे तो तिसरा कोण तयार झाला, त्यामुळे ते अजय पाटलांची जी मतं आहेत ती नेमकी ती कोणाची खाणार, म्हणजे रोहित पाटलांची मतं खाणार काय सगळी, अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, जे महादेव पाटील मागच्या वेळेला काँग्रेसचे जे तालुकाध्यक्ष होते तर त्यांनी तिथं आरोप करून तिथं आम्ही वेगळ्या पॅनलला पाठिंबा देतो असं म्हणलेलं आहे, पण त्यांची आणि संजय काकांची मागच्या वेळेला एक प्रकारचं अंडरस्टँडिंग होतं, तर त्यावेळी तुटलेलं आहे. त्यामुळे ते नेमकं काय भूमिका घेतात हे बघायला लागेल. आणि तिथं भाजपमध्ये स्वप्नील पाटलांचे नेतृत्व असेल तर तिथं संदीप गिड्डे म्हणून जे नेतृत्व भाजपचे आहेत तर त्यांनी आजच तिथं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला पाठिंबा डिक्लेअर केलाय. त्यामुळे बहुरंगी लढत आहे, पण संजय काकांच्याकडे सत्ता कायम राखण्यासाठी काकांनी तिथं मोठी ताकद होती. काकांनी यावेळेला आणि एक, एक गोष्ट अशी केली की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीबरोबर त्यांनी युती केलेली आहे. सुजाता आंबेडकरांची तिथं सभा पण झाली. कारण आपल्याला आठवत असेल की विशाल पाटील आणि संजय काकांची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये वंचित आघाडीनं विशाल पाटीलांनी पाठिंबा दिला होता, पण ह्या वेळेला तासगाव नगरपालिकेसाठी संजय काकांना पाठिंबा दिलेला आहे प्रकाश आंबेडकरनं आणि दोन जागा तिथं दिल्यात. त्यामुळे तिथं सुद्धा संजय काका कवठेमहांकाळ प्रमाणे तासगावमध्ये आपली सत्ता कायम राखतात का हे पाहावं लागेल. निखिल.
सर, आपण जिल्ह्यातल्या अनेक महत्त्वपूर्ण लढतींबद्दल चर्चा केली. मला आता थोडंसं काँग्रेसबद्दल चर्चा करायची होती. काँग्रेसचा हा बालेकिल्ला समजला जायचा सांगली, सातारा, एकंदरीत पश्चिम महाराष्ट्र सुद्धा. त्यातही सांगली जिल्ह्यामध्ये चांगली ताकद होती पक्षाची. पण असं दिसतंय सध्या की जे आठ नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये निवडणूक आहेत त्यापैकी फक्त दोन ठिकाणी काँग्रेसनं स्वतःचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय. या उलट जर भाजपची स्थिती पाहिली तर त्यांनी जवळपास पाच ते सहा ठिकाणी स्वतःचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. या स्थितीकडे तुम्ही कसं बघता? काँग्रेसचं एकंदरीत जिल्ह्यामध्ये वजन कमी होताना बघताय का, किंवा तिथला प्रभाव स्वतःचा काँग्रेसचा कमी होताना बघताय का? तुम्ही उल्लेख केलाय की विश्वजित कदम किंवा यशवंत जयंत पाटील किंवा इतर जे नेते आहेत ते स्वतःच्या नगर परिषदा राखण्यासाठी प्रयत्न करतायत, पण एकंदरीत जो काँग्रेसचा मजबूत असा किंवा पंजा चिन्ह जे असायचं सगळं जिल्हाभर ते सध्या दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही निखिल, आता आपल्याला बघायला गेलं तर राज्यभरच काँग्रेस धुळदाण झालेली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आपल्याला माहिती आहे की फक्त सोळा आमदार काँग्रेसचे निवडून आलेले आहेत आणि दहा आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या निवडून आले आहेत. म्हणजे राज्यभरच धुळदाण उडलेली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र, टोटल पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, कोल्हापूर तुम्ही जर पकडलं तर एकमेव आमदार विश्वजित कदम आहेत तिथं पलूस कडेगावला, म्हणजे काँग्रेसचा आमदारच नाही दुसरा. त्यामुळं जिल्ह्यामध्ये हात चिन्ह असायची अपेक्षा करणं हे थोडं हे वाटते. पण पलूस नगरपालिका निवडणूक आहे तिथं हात चिन्हावर ते लढतात विश्वजित कदम, आणि जिथं काँग्रेसचे माजी आमदार होते जतमध्ये तिथं ते हात चिन्ह लढतात. इतर ठिकाणी मात्र असं झालं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस युती नव्याण्णव साली झाली, त्यामुळे काँग्रेसच मुळातच काही चार पाच ठिकाणी लढत होतो. त्यामुळे आणि आता तर खूपच परिस्थिती काँग्रेसची वेगळी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये संघटनात्मक पातळीवर काँग्रेसची अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि विश्वजित कदमांनी जे पक्ष बांधणीवर लक्ष द्यायला पाहिजे होतं त्याच्या पद्धतीचं पक्ष बांधणीचं लक्ष जे त्यांच्याकडनं किंवा वरिष्ठ पातळीवरून हर्षवर्धन सपकाळांच्याकडनं दिले गेलेले नाही आहे. त्यामुळं पक्षाची परिस्थिती फार वाईट आहे आणि फक्त दोन तीन तालुक्यावर, आज सुद्धा चार तालुके पुरतं काँग्रेसचं अस्तित्व मर्यादित आहे. त्यातले दोन तालुके ते दोन नगरपालिका ते लढतात, पण आगामी जिल्हा परिषदेच्या काळामध्ये ते काही तालुके लढतील अशी परिस्थिती आहे. निखिल,
सर, आपण जिल्हा परिषदांचा उल्लेख केला. येणाऱ्या काही काळात जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका देखील होतील. सांगली, मिरज, कुपवाडा महापालिकेची देखील निवडणूक आहेच. सुप्रीम कोर्टाचाही नुकताच निकाल आलाय, त्यामुळे त्या निवडणुकाही लवकर होतील असं दिसतंय. त्या निवडणुकांची स्थिती कशी राहील, काय वाटतं? यामध्ये काही आत्ताचे जे गटतट आहेत त्यामध्ये काही बदल होऊ शकतात का? त्या निवडणुकांचं एकंदरीत काय आकलन?
आता जी निवडणुकीची जी सगळी रचना आहे ती निवडणुकीची रचनेचा परिणाम हा जिल्हा परिषद निवडणुकी आणि महानगरपालिका निवडणुकीत शंभर टक्के होणार. आता जर भाजपला चांगलं यश मिळालं किंवा विरोधकांना चांगलं यश मिळालं तर त्यांचं मॉरल बूस्ट होण्यासाठी उपयोग होईल पुढच्या जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुकीसाठी. पण मात्र एक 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 मात्र निखिल, मी पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना सांगतो की आता जे गणित आहे ते त्यातलं गणित हे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या याच्यामध्ये राहणार नाही. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच उलथापलथी या आगामी पंधरा दिवसात होतील अशी परिस्थिती आहे. ज्यावेळी ती उलथापलथ होईल त्यावेळेला आपण बोलूच त्याच्याबद्दल. पण आता जे गणित आहे ते गणित हे राहणार नाही जिल्हा परिषद महानगरपालिकेला. एक वेगळी समीकरणं काहीतरी तयार होतील आणि ती ती समीकरणाची कुजबुड कुजबुड किंवा एक सुग सुगबुगाट अशी लागलेली आहे. पण आपण ती वेळ आल्यावर चर्चा करू. पण एक मात्र निश्चित आहे की गणित वेगळी असतील आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचं सगळं चित्र वेगवेगळं असेल.
सर, माझा शेवटचा प्रश्न पालकमंत्र्यांबद्दल होता. सांगलीचे जे सध्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, ते जेव्हापासून त्यांनी पदभार स्वीकारलाय, जिल्ह्यामध्ये भाजप मजबूत करण्यावर त्यांचा फार भर दिसतोय. त्याच्यासोबतच त्यांनी अनेक पक्षप्रवेश देखील घडवून आणलेले आहेत. स्वतः वसंतदादांच्या घराण्यातील काही व्यक्तींना त्यांनी पक्षप्रवेश दिलेला आहे. अजूनही त्यांचे प्रयत्न सुरू आहेत की तिथे भाजप पक्ष कसा मजबूत होईल याकडे ते लक्ष देत आहेत. जसं आपण मगाशी उल्लेख केला की वैभव पाटलांचा देखील पक्षप्रवेश घडवून आणलेला आहे. या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघता? भाजपचं एकंदरीत पक्ष संघटन बांधणीकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे पक्षबांधणीचं काम करतायत बरोबर आहे, पण पालकमंत्री चंद्रकांत पाटलांपेक्षा तिथं जनसुराज्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत समित कदम ते जास्त भाजपसाठी काम करतायत आणि आता जे पक्षप्रवेश झाले त्यातले निम्मे पक्षप्रवेश त्यांनी करून घेतलेले आहेत आणि स्वतः चंद्रकांत दादांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केलाय की समित कदमांच्यामुळे जयश्रीताई पाटलांचा प्रवेश शक्य झाला, समित कदमांच्यामुळे अण्णा डांगेंचा पक्षप्रवेश शक्य झाला, अशा प्रकारे शरद लाड यांचा पक्षप्रवेश झाला. तर ते करतात. उलट पालकमंत्री म्हणून त्यांनी आता म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, आठ नगरपालिका, त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार असतील, तुमचे सुहास बाबर असतील किंवा राष्ट्रवादीचे एक इद्रिस नायकवडे असतील, यांच्याशी चर्चा करून किंवा भाजपच्या अंतर्गत सगळ्या गटांची चर्चा करून एकमत करायला पाहिजे होतं. पण दुर्दैवानं चंद्रकांतदादा पाटील यांनी तशा प्रकारचं एकमत केलं नाही. भाजपच्या इंटरनल खूप गटबाजी आहे, भाजपचे चार आमदारांची तोंड सुद्धा चार दिशेला आहेत, पालकमंत्र्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. पालकमंत्र्यांचं सुद्धा काही आमदारांशी पट्टगिनी हा सगळा प्रश्न आहे. जे पक्षप्रवेश झालेत त्याला देवेंद्र फडणवीस आणि समित कदम यांचं जे एक अंडरस्टँडिंग आहे ते सगळं कारणीभूत आहे. पण पुढच्या काळामध्ये पालकमंत्र्यांनी सुद्धा ज्या सगळ्यांना एकत्र बसून, म्हणजे आता काही ठिकाणी मतभेद भाजपमध्ये सुद्धा आहेत. तिथं संग्राम देशमुख, पृथ्वीराज देशमुख यांच्या मतभेद आहेत, तिकडं तासगावमध्ये मतभेद आहेत, तिकडं जतमध्ये मतभेद आहेत, तिकडे शिराळ्यात मतभेद आहेत. तर या सगळ्या मतभेद मिटवण्यासाठी पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता आणि पालकमंत्र्यांचा जो प्रभाव आहे जिल्हाभर तो दिसत नाहीये. त्यांनी तो फिरून केला पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी मतदारसंघ मागच्या वेळी सुद्धा अतिवृष्टी वगैरे झाली तर पालकमंत्री म्हणून दौरे करायला होते, ते पण केले नाहीत त्यांनी. तर आगामी काळात जर भाजपला चांगली सत्ता मिळवायची असेल जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका, तर पालकमंत्र्यांना अंग मोडून काम करून सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांशी चांगला समन्वय ठेवून काम करावं लागेल. अन्यथा ह्या नगरपालिकेच्या सात आठ नगरपालिका निकाल तुम्ही पाहाल तशा पद्धतीची परिस्थिती मग पुन्हा दिसू शकेल. त्यामुळे पालकमंत्र्यांनी सजग होण्याची गरज आहे निखिल, असं मला वाटतं.
सर, आता खरंच शेवटचा प्रश्न की आपण सगळ्या राजकारणाबद्दल तर चर्चा केली आहे, पण आता ज्या निवडणुका होत आहेत त्या प्रामुख्यानं जे निम्न शहरी भाग म्हणतो आपण ज्याला, ते एकतर महानगर नाही आहेत किंवा गावखेडे देखील नाही आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी आहेत, tier two tier three cities ज्याला म्हणतात. अशा शहरांच्या नक्की काय प्रमुख समस्या असतात आणि त्या समस्यांवर निवडणूक लढवल्या जाते का? किंवा इतर ठिकाणी जसं होतं की काहीतरी जातीपातीचं राजकारण किंवा अजून कुठल्या गोष्टींच्या राजकारणामध्येच लोक व्यस्त असतात आणि या शहरांच्या ज्या प्रमुख अशा समस्या असतात त्याकडे काही लक्ष अनेक नेत्यांचं जात नाही. तर सध्याच्या निवडणुकीच्या या सगळ्या ठिकाणी काय प्रमुख समस्या आहेत आणि त्या समस्यांवर निवडणूक लढवली जाते का?
निवडणुकीत मुद्दे जाहीरनामा वगैरे करण्यासाठी ठीक आहे, आपण पाणी पुरवठा योजना सगळ्या बगीचा करणार वगैरे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण मला आता पत्रकारितेचा तेहतीस वर्षाच्या अनुभवामध्ये जनता सुद्धा फार विकासावर मतदान करते असं वाटत नाही. लाडकी बहीण आपण बघितले पंधराशे रुपये असतील किंवा त्यानंतर मग पंतप्रधान किसान सन्मान निधी असेल, मग याच्यावर आपण दूरगामी परिणाम आपल्या आयुष्यावर होतील अशा घटना आपण करत नाही. म्हणजे नगरपालिकेचं शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, पाणी पुरवठा असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, तर ह्याच्यावर मतदान जनता सुद्धा करत नाही आणि कागदे कागदोपत्री जाहीरनामा काढला जातो. प्रत्यक्षात पाणी पुरवठ्याच्या स्कीम, सगळ्या योजना सगळ्या. आणि दुसरी गोष्ट, राज्यावर कर्ज प्रचंड असल्यामुळं ज्या योजना आहेत त्या रखडल्या जातात खूप सगळ्या आणि मग त्या योजना तशाच अर्धवट राहतात. सगळ्यांकडे वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, कचरा कचऱ्याची समस्या आहे, घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न आहे. तर विकासाची चर्चा होती आहे, गुंडगिरीचा विषय आहे, चर्चा होती आहे, पण जनता मतदान करताना आर्थिक बाबी, सगळ्या गोष्टी, काही गोष्टी किंवा मग वेगवेगळ्या गोष्टीवर मतदान करते. त्यामुळे जोपर्यंत आपण नागरिक म्हणून सजग होत नाही, आपण प्रजाचं नागरिक होत नाही, तोपर्यंत अशा प्रकारची निवडणूक होत राहणार.
सर, आपले खूप खूप आभार. आपण the पॉलिटिक्सवर आलात आणि जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल, विशेष सांगली जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल अनेक पैलू उलगडून सांगितले. निवडणुकीच्या निकालानंतर आपण पुन्हा एकदा सांगलीच्या या राजकारणाबद्दल चर्चा करूया, पण तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.